चला, आज आपल्याला इयत्ता सहावीमधील विषय गणित सराव संच पाचवा सोडवायचा आहे. आता सराव संच 5मध्ये आपल्याला पूर्णांक संख्येची बेरीज सोडवायची आहे. आता या ठिकाणी पहा की बेरीज सोडवत असताना या ठिकाणी धन आणि ऋण संख्या या दोघांची बेरीज आपल्याला करायची आहे. आता पहिल्यांदा 8 आणि 6 या दोन्ही संख्या धन पूर्णांक आहेत, म्हणजे आपल्या नेहमीच्या पद्धतीने या ठिकाणी बेरीज करता येईल. 8 आणि 6 14 होतात. आता पुढे बघा, या ठिकाणी एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. जेव्हा एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असताना दोघांची बेरीज करायची असेल तर या ठिकाणी ह्यांची वजाबाकी होते आणि आपण थोडंसं चिन्ह बाजूला ठेवू. 9 आणि 3 यापैकी जी संख्या मोठी असेल त्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता या ठिकाणी पहा की जरी या ठिकाणी बेरीज चिन्ह असलं तरीही आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. 9 मधून 3 गेले, राहिले 6. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की मोठी संख्या 9 आहे, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे. या ठिकाणी आपण धनचिन्ह दिलं तरी चालतंय किंवा नाही दिलं तरी चालतंय. शक्यतो धनसंख्येच्या पुढे धन हे चिन्ह दिले जात नाही. आपण नुसतं 6 लिहिलं तरीही या ठिकाणी चालेल. आता पुढं पण सेम पॅटर्न आहे. पहा की या ठिकाणी 5 आहे, धन 5, या ठिकाणी ऋण 6. आता ह्या दोघांची जे एक संख्या ऋण असताना यांची वजाबाकी होते आणि चिन्ह बाजूला ठेवून 5 आणि 6 पैकी जी संख्या मोठी असेल त्या मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं. आता 6 मधून 5 गेले, 1 राहिले. आता 6च्या पुढे ऋणचिन्ह आहे तर ऋणचिन्ह द्यायचं. इथं पण सेम आहे पहा, इथं वजाबाकी म्हणजे ऋण 7 आहे, धन 2 आहेत, ह्या दोघांची वजाबाकी होते. 7 मधून 2 गेले, 5. 7च्या पुढे ऋणचिन्ह, या ठिकाणी पण ऋणचिन्ह द्यायचे. आता या ठिकाणी पहा, पाचवं गणित जे आहे यामध्ये आपल्याला ऋण 8 अधिक 0. आता जेव्हा एखादी कुठलीही संख्या असो त्यामध्ये ऋण 0 हे बेरीज केली असता बेरीज त्या ठिकाणी तीच संख्या येते, म्हणजे ऋण 8. आता या ठिकाणी सहावा प्रश्न पहा की दोन्ही संख्या ऋण असताना त्यांची बेरीज करायची असेल तर दोघांची बेरीज होते, 5 आणि 2 7 आणि पुढे ऋण चिन्ह दिलं जातं. हा नियम लक्षात ठेवा, दोन्ही संख्या ऋण असताना जर त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करायची असेल या ठिकाणी बेरीज करायची, दोघांची बेरीज होते ऋण 5 आणि ऋण 2, 5 2 7 आणि ऋण संख्येचे चिन्ह या ठिकाणी दिलं जातं. हा नियम या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचा आहे. आता आपण प्रश्न क्रमांक 2 खालील सारणी पूर्ण करा. या ठिकाणी मी तुम्हाला या ज्या उदाहरणं मांडलेली आहेत हे कशा पद्धतीने मांडलेले आहेत ते पहिल्यांदा सांगतो. पहा की या ठिकाणी वरच्या लाईनमध्ये 8, 4, ऋण 3, ऋण 5 हे अंक दिलेले आहेत आणि उभ्या रांगेमध्ये ऋण 2, 6, 0 आणि 0 ऋण 4. आता या ठिकाणी पहा की या प्रत्येक कॉलममध्ये आता समजा हे उदाहरण घ्या पहिलं की ऋण 2 अधिक 8 मांडलेलं आहे, 6 अधिक 8 या ठिकाणी मांडलेलं आहे, 0 अधिक 8 या ठिकाणी मांडलेलं आहे, ऋण 4 अधिक 8. तर या ठिकाणी मी आता पुढच्या लाईन पुढच्या कॉलममध्ये पहा की या ठिकाणी ऋण 2 अधिक 4, 6 अधिक 4, 0 अधिक 4, ऋण 4 अधिक 4 हे अशा पद्धतीने मी मांडणी केलेली आहे. आता ही मांडणी केल्यानंतर आपल्याला आता हे सोडवणं सोपं जावं या उद्देशाने मी केलेलं आहे. पहा आता या ठिकाणी मगाशी तुम्हाला जो नियम सांगितला, एक संख्या ऋण एक संख्या धन असताना दोघांची वजाबाकी होते आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं. आता या ठिकाणी 8 मधून 2 गेले 6, तर 8ला धनचिन्ह या ठिकाणी 6च्या पुढे चिन्ह नाही दिलं तरी चालेल. पुढे बघा 6 आणि 8 14, 0 आणि 8 8च, ऋण 4 आणि 8, 8 मधून 4 गेले 4, मोठी संख्या 8 आहे, धनचिन्ह आपण नाही दिलं तरी चालेल. आता पुन्हा इथं बघा ऋण 2 अधिक 4 दोघांची वजाबाकी, 4 मधून 2 गेले 2 राहिले, मोठ्या संख्येत चिन्ह दिलं, 6 आणि 4 10, 0 आणि 4 4च. आता या ठिकाणी पहा ऋण 4 आणि 4, 4 मधून 4 गेले 0 आणि 0 या संख्येला कुठल्याही प्रकारचं चिन्ह नसतं आणि आपण ते द्यायचं पण नाही. आता पुढे बघा या ठिकाणी दोन्ही संख्या या ऋण पूर्णांक असताना दोघांची बेरीज होते आणि वजाबाकी चिन्ह द्यायचं. ऋण 2 आणि ऋण 3 5 झाले, ऋण 5. त्यानंतर आता या ठिकाणी पहा की 6 अधिक कंसामध्ये ऋण 3 असं दिलं, कारण दोन चिन्ह एकत्र लिहिता येत नाही म्हणून त्याची विभागणी आपण या साधा कंसामध्ये करून घ्यायची. आता नियम तोच, 6 मधून 3 गेले 3 राहिले, या ठिकाणी मोठ्या संख्येचे चिन्ह 6 धन 3. ओके, इथं पहा, इथं 0 आहे आणि इथं ऋण 3 आहेत. तर कुठल्याही संख्येमध्ये 0 मिळवलो की उत्तर ही तीच संख्या येते, म्हणजे या ठिकाणी ऋण 3. पुढे दोन्ही संख्या ऋण असताना त्यांची बेरीज होते 4 आणि 3 7 आणि पुढं ऋण संख्या चिन्ह द्यायचं. या ठिकाणी लिहितो मी, या ठिकाणी जागा कमी आहे. इथं बघा 2 आणि 5 7, इथं पण ऋण चिन्ह, 6 मधून 5 गेले 1, मोठ्या संख्येचे चिन्ह धन धन, या ठिकाणी 0 आहे आणि इथं ऋण 5 आहेत, तर दोघांची बेरीज म्हणजे ऋण 5 हे उत्तर येतं. दोन्ही संख्या ऋण आहेत, यांची बेरीज होते 4 आणि 5 9 आणि त्यांच्या पुढं ऋण संख्येचं चिन्ह दिलं जातं. या ठिकाणी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने सराव संच कसा सोडवायचा हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडेल आणि या व्हिडिओचा फायदा आपल्या बाकी विद्यार्थ्यांना व्हावा या उद्देशाने आपण हा व्हिडिओ व्हॉट्सअपला असेल, सोशल मीडियावरती शेअर करावा, जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थ्यांचं भलं होईल, हित होईल. धन्यवाद.